नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI. एक महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगणार आहे. काल धाराशिवमध्ये रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांकडनं एका हॉस्पिटलची, पार्वती हॉस्पिटलची तोडफोड झाली. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना मारहाण झाली आणि त्या संदर्भात आज धाराशिवमध्ये डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे याचा निषेध करण्यासाठी, आणि त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत. तर त्या मागण्या रास्त सुद्धा आहेत. काय होतं की बघा, जसं रुग्णाला आपण कोणाकडे ट्रीटमेंटला जायचं, म्हणजे डॉक्टर निवडीचा अधिकार जसा रुग्णाला आहे तसं आपत्कालीन परिस्थिती सोडता रुग्ण तपासायचा की नाही किंवा रुग्ण तपासणी नाकारण्याचा अधिकार सुद्धा डॉक्टरांना आहे. आता मागे असंच एक प्रकरण झालं होतं, त्यावेळेस नॅशनल मेडिकल कमिशन बसलं होतं आणि त्यांनी एक अध्यादेश जारी केला होता की जर डॉक्टरांबरोबर जर अर्वाच्य भाषा शैली वापरण्यात येत असेल किंवा डॉक्टरांबरोबर गैरवर्तन झालं तर डॉक्टर तो रुग्ण तपासणी नाकारू शकतात, त्यांचा तो अधिकार आहे. म्हणजे NMCने सुद्धा अधिकार डॉक्टरांना दिलेला आहे. मग काल डॉक्टर दीपिका यांची OPD संपलेली असताना, म्हणजे तीही काही दिवसाची 10ची, रात्री 10:30ची वेळ होती, 10:15ची वेळ होती आणि त्यावेळेस डॉक्टर प्रामाणिकपणे रुग्णांना, म्हणजे डॉक्टरांची जी रिसेप्शन आहे, रिसेप्शनला त्यांना सांगण्यात आलं की डॉक्टरांची OPD संपलेली आहे, आता तुम्ही आता डॉक्टर रुग्ण तपासणार नाही. तर रुग्ण आणि त्याचे नातेवाईक बळजबरीने डॉक्टरांच्या OPDत येतात आणि त्यांना हे काही किराणा दुकान नाहीये तुम्ही बंद करायला, अशा पद्धतीची भाषा वापरतात. पुढे त्यांना आम्ही आता तुमचा व्हिडिओ शूट करत आहोत अशा पद्धतीने धमक्या सुद्धा देत असतात. तर त्यांनी जात बघून ट्रीटमेंट नाकारली वगैरे हे जे काही आरोप करण्यात येते याला काही तथ्यच नाहीये. कारण डॉक्टरांच्या व्हिडिओमध्ये किंवा त्यांच्या जे रुग्णांनी काढलेल्या व्हिडिओमध्ये कुठेही डॉक्टर म्हणजे जातीचा त्यांनी उल्लेख सुद्धा केलेला नाही, त्यामुळे जात बघून तपासणी नाकारण्याचा संबंधच येत नाही. दुसरी, रुग्ण आधी ज्या हॉस्पिटलमध्ये गेले होते तिथे सुद्धा जबरदस्तीनेच डॉक्टर खाली का येत नाही, त्यांनी यायलाच हवं, त्यांचं काम आहे वगैरे अशा पद्धतीचं तिथेही त्यांनी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तिथे डॉक्टर खाली आले नाही तपासणीसाठी, त्यामुळे या हॉस्पिटलला ते आल्या होत्या. खरं तर डॉक्टर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया याच्यावर अशा आहे की डॉक्टर आहे मग डॉक्टर कशाला झाले, त्यांनी तपासणी करायची होत असते, डॉक्टरांनी अर्ध्या रात्री उठवलं तरी तपासणीला यायला हवं. पण ज्या ठिकाणी एमर्जन्सी सेटअप असतो तिथे 24 तास डॉक्टर उपलब्ध असतात आणि खूप एमर्जन्सी कंडिशन असेल तर ते लगेच तात्काळ सेवा सुद्धा देतात, तिथे काहीही करण्याची गरज पडत नाही. पण यांचा जो काही इंडिव्हिज्युअल सेटअप असतो, इंडिव्हिज्युअल सेटअपला डॉक्टरांना काही मर्यादा असतात, त्यांच्या OPDचे टाइम ठरलेले असतात आणि OPDच्या वेळेत गेलं तर काय हरकत आहे. आणि दुसरी गोष्ट, ठीक आहे तुमचं पोट दुखतंच आहे ना, तर तुम्ही डॉक्टरांना रिक्वेस्ट करा की मॅडम आत्तापुरती तात्पुरती काहीतरी औषधी लिहून द्या, आम्ही उद्या सकाळी पुन्हा येऊन तपासतो. पण जर बळजबरी करत असतील किंवा गैरवर्तन करत असतील तर निश्चितपणे डॉक्टरांना तो अधिकार आहे आणि त्यांनी त्यांचा अधिकाराचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये डॉक्टर दीपिका यांची काही चूक आहे असं मला तरी वाटत नाही. मी कालही म्हटली होती की तुम्ही एक दिवस डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा देतात आणि नंतर डॉक्टरांना वर्षभर शिव्या घालतात, त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही डॉक्टरांना देव माणूस वगैरे समजू नका, तुम्ही डॉक्टरांना साधं माणूस समजा आणि माणूस म्हणून त्या लेडी डॉक्टरकडे बघा की 10:30 वाजता एक महिला डॉक्टर सकाळी 10 पासून ती पेशंट तपासते. ठीक आहे, तुमच्यासाठी तुमचा पेशंट खूप महत्वाचा आहे, पण तिच्यासाठी सकाळी 10 पासून तर संध्याकाळी 10 पर्यंत या 12 तासात जितके रुग्ण झाले ते प्रत्येक रुग्ण महत्वाचा होता.
आणि तिने आपलं काम अगदी व्यवस्थितपणे केलेलं होतं. मग आता तिची ड्युटी होती की तिच्या तिला मुलांना बघायचंय, तिचं कुटुंब आहे, फॅमिली आहे, परिवार आहे, तिचं खाणं पिणं आहे, तिला झोपायचं आहे, पुन्हा दुसऱ्या दिवशी यायचं आहे. म्हणून डॉक्टरांना देव न समजता माणूस म्हणून समजा आणि माणूस म्हणून समजून घ्या. तुम्ही ज्यावेळेस डॉक्टरला एक चांगला माणूस समजायला लागेल तर त्याच्यामध्ये माणूस आहे तर त्याच्यात माणुसकी निश्चित असते. कुठलाही डॉक्टर माणुसकी सोडून नक्कीच वागत नाही. फक्त आपण काय करायचं आहे, थोडंसं या प्रकरणामध्ये कुणाची चूक आहे मी या ठिकाणी नाही सांगणार. कुणाची चूक आहे, कुणाचं बरोबर आहे हे ठरवण्याचा अधिकार मला नाही आहे. याची तपासणी होईल, या प्रकरणाची अगदी चौकशी होईल आणि या ठिकाणी जो दोषी आहे त्याला कारवाई तर निश्चित केल्या जाईल. कारण आता हॉस्पिटलची जी तोडफोड झालेली आहे हे सगळं कमवण्यासाठी अख्खं आयुष्य डॉक्टरांनी घालवलेलं असतं आणि क्षणात उद्ध्वस्त करताना म्हणजे यांना काहीच वाटलं नाही. तर त्यांच्याकडनं खरं तर ती भरपाई सुद्धा करायला हवी. आणि आजकाल कुठल्याही राजकीय पक्षाचे असतील किंवा सामाजिक चळवळीतील तथाकथित असे कार्यकर्ते असतात, कुठेही कॅमेरा घेऊन घुसतात आणि मग आम्हाला व्हिडिओ करायचा आहे म्हणून धमक्या देतात. यामुळे खरं तर गुंडगर्दी जी काही आहे ती जास्त माजते. तर ह्या गुंडागिरीला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि या गुंडांना वेळीच पायबंद सुद्धा बसला पाहिजे. त्या असं जर झालं तर निश्चितच सर्वसामान्य लोक यांचं जे काही जगणं आहे ते मुश्किल होणार नाही.